नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. देश आणि विदेशातील बातम्या. अमेरिकेत आणि इस्रायल यांच्यात मैत्री संबंधात अनेक दशकानंतर निर्माण झाले आहे वैमनस्य. गाझामधील युद्धाच्या पार्श्वभूमीवर इस्रायल आणि सौदी अरेबिया यांच्या दरम्यान अमेरिका मैत्री संबंध जोपासू शकेल का, असा प्रश्न उपस्थित होता. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी आपल्या देशाचे संरक्षण मंत्री शोइगु यांना पदावरून नुकतेच हटवले आहे. भारताने इराणबरोबर असलेले वैमनस्य विसरून आता नव्याने मैत्रीचा संबंध प्रस्थापित केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रचार रॅलीदरम्यान प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करणाऱ्या पत्रकाराला रॅलीतील काहींनी बाजूला नेऊन मारहाण केल्याची घटना घडली. राज्यातील बातम्या. घाटकोपर येथील कोसळलेले होर्डिंग हे अनधिकृत होते असे समोर आले आहे. बीएमसीकडून आता अनधिकृत होर्डिंग धारकांच्या कारवाईचा आदेश लागू करण्यात आला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ ऑडिट करण्याचा आदेश दिलेला आहे. घाटकोपर येथील होर्डिंग कोसळल्याने त्यामध्ये सापडून 14 जणांचा मृत्यू झाला आहे, तर सुमारे 88 जखमींवर उपचार करण्यात आले. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेनंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित जो कोणी आहे त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा आदेश देण्यात येईल असे म्हटले. घाटकोपर दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपये तर जखमींना संपूर्ण उपचारासाठी सहाय्य करण्याचा निर्णय. घाटकोपर येथील होर्डिंग कोसळल्यानंतर या होर्डिंगबाबत आरोप आणि प्रत्यारोपमध्ये राजकारण रंगल्याचे पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया गठबंधनाचे 260 इतक्या संख्येने उमेदवार विजयी होतील, तर राज्यातील 32 उमेदवार विजयी होतील असा विश्वास माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी. आणि स्थानिक बातम्या. कागल व परिसराला सोमवारी संध्याकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. उष्णतेने हैराण झालेल्यांना दिलासा मिळाला. कागल येथे जैन समाजाच्या श्री बृहद गणधर वलय आराधना महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. कागल येथील जैन समाजाच्या महोत्सवाची काही क्षणचित्रे.
महावितरणच्या गलथान कारभारामुळे गेले 3 दिवस दोडामार्ग तालुक्यातील जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. नगराध्यक्ष चेतन चव्हाण व इतर नागरिकांनी महावितरणचे अभियंता नलवडे यांना धारेवर धरले. बेनाडी येथील बिरदेव यात्रेनिमित्त पालखी आणि भावनिकीचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. बेळगावजवळील चलवेरहट्टी येथील स्वागत कमानीच्या बांधकामास उत्साहात सुरुवात करण्यात आली. चंदगड येथील गटार बांधकाम करताना गटाराची संपूर्ण सफाई करण्याची नगरसेवक दिलीप चंदगडकर यांनी केली मागणी, प्रत्यक्षात कारवाई करून घेतली.